माझं कौतुक सोहळ्याचं वेगळाच आनंद आहे, वेगळाच आनंद आहे. मंचकावरती विद्यार्थ्यांनी आयुष्यामध्ये सुधारणा करावा यासाठी आदरणीय अजबराव मनवर सरांनी सुधाकररावांना आणलं. लोकांनी भरपूर या ठिकाणी गुण घ्यावे म्हणून माझ्यासारख्या भटकुणकीला आणलं. तुम्ही सगळे प्रफुल्लित व्हावे यासाठी प्रफुल्ल शिंदे सरांना बोलवलं. तुम्ही घाबरू नये यासाठी जाधव ताईंना आणलेले आहेत. तसं मी घाबरतच नाही. त्याचबरोबर आपण सगळे राजासारखे व्हावे त्यामुळे राजेश सर आणलेले आहेत. व्यासपीठावर सगळी मान्यवर आहेत, अगदी परमेश्वर पासून सगळी लोक आहेत, शिक्षक आमच्या सुजाताताई आहेत, आमच्या भगिनी आहेत आणि सगळे पालक आहात. आपण एक खेळ खेळूया. मी मनोहर अगोदरच बोललो, आम्हाला इतकं वेळ द्या. ज्या ज्या लोकांनी जितकं किलोमीटर लांब आलं तितकं मिनिटं बोलायला द्यायला पाहिजे तुम्ही. मी 360 किलोमीटर लांब आलो, माझा 8 दिवसाचा बाळ सोडून आलो. मी बाप झालो, त्यानंतर कधी बाहेर गेलो नाही. पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगरला आलो या खऱ्या बाबांना भेटायला, शिक्षणाच्या बापाला भेटायला की. आणि सन्मान चिन्ह मी सोलापूरमधून आणलो. तुम्ही जर नाही नीट नाही बघलं, माझं मी घेऊन जातो बघा. नाही तर आपण एक खेळ खेळूया. उजवा हात वरती करा जरा सगळे. टाटा म्हणू नका, पाहुणे अजून भरपूर आहेत. अशी बोट आवडा जरा, श्वास घ्या जोरात. हे हळू सुरू करून बाहेर येईल. आता मी 1 2 3 म्हणेन. काय म्हणेन? 3 म्हणून थांबलो, वरती हवेत पंच मारायचं आणि जोरात म्हणायचं यस. काय म्हणायचं? म्हणजे आम्ही ऐकायला तयार आहोत. आमची मराठी भाषा वेगळी असते बरं का, सोलापूरची. रेडी सगळे? वरती मारायचं, दुसऱ्याच्या डोक्याला नाही. हा खेळ सकाळी खेळायचा, आजी आजोबा उठवा आले तर म्हणायचं नाही. रेडी सगळे? पाहुणे पण खेळायला काय हरकत नाही. हात बांधून घेणार जरा लहान असलं. काय झालं? हा रेडी. मग एकाचा आवाज जास्त येतो, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, हे तुझा मंच जातो येतोय आवाज.
वैभव, वैभव.
रेडी? हा रेडी. 1 2 3. वा वा वा. टाळ्या वाजून वाजून भूक लागली पाहिजे. मी तुम्हाला सगळ्यांना जेवणाची सोय केली आहे आपापल्या घरी. हसा रे, अशा कार्यक्रमावर हसा. मी बाय प्रोफेशनल मोटिवेशनल स्पीकर आहे. माझा 42 तास बोलण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड आहे, एवढं बोलणार नाही. सर अगोदरच बोलले, छोटा रिचार्ज.